AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा व भातकुली या नगरपंचायतीकरिता मंगळवारी 30 सदस्य पदाकरिता मतदान प्रक्रिया पार पडत आहे. यामध्ये एकूण 16,189 मतदार मतदानाचा हक्क बजावित आहे. यामध्ये तिवसा नगरपंचायतीच्या 14 जागेसाठी 623 उमेदवार रिंगणात असून भातकुली नगरपंचायतीमध्ये 16 जागेसाठी 60 उमेदवार रिंगणात आहेत. तिवसा नगरपंचायतीवर महिला व बालकल्याण मंत्री व अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या काँग्रेस पक्षाची सत्ता होती, तर भातकुली नगरपंचायतीवर आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांच्या युवा स्वाभिमान संघटनेची सत्ता होती. त्यामुळे या नेत्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागली आहे. सध्या राज्यात कडाक्याची थंडी पडत असल्याने सकाळी मतदान केंद्रावर शुकशुकाट बघायला मिळाला. मात्र काही वेळानंतर दोन्ही नगरपंचायतीतील नागरिक मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येत आहेत. सकाळी 7:30 वाजतापासून प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.